नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. तर शेतकरी जीवन, मी वर्षा, तुमचे सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर दादा आणि ताई बघा, आज आहोने अननस आणले होते. तर कुणाकुणाला अननस खायला आवडते त्यांनी नक्की सांगा. तर बघा, छोटे छोटेच होते, तर कट करायला खूप परेशान होत होती. तर मी अशा प्रकारे कट करून घेतले होते. तर बघा, अशा प्रकारे कट करून घेत आहे मी अननस. तुम्हाला पण अननस खायला आवडतं का नक्की सांगा. तर बघा, अशा प्रकारे अननस कट करून घ्यायचं झालं होतं. आता परत मी अननसाचे पीसेस तयार करणार होते. आता गोल गोल पीस बनवणार आहे मी अननसचे. तर या सर्वांनी अननस खायला. तर अननस कसं आहे कसं नाही ते पण नक्की सांगा. चांगला आहे का नाही नक्की सांगा प्लीज. तर बघा, अशा प्रकारे मी गोल गोल अननसाचे पीस तयार करून घेत आहे. अशा प्रकारे संपूर्ण पीस मी तयार करून घेत होते. आणि दादा आणि ताई, हे असे पीस बनवले ना, यावर काळं मीठ टाकून खायचं, खूप छान लागतं अननस खायला. काळं मीठ टाकून खायचं एक एकच नंबर लागते खायला, खूपच छान. तर तुम्हाला पण अननस आवडतं का खायला नक्की सांगा. अहोनी तीन अननस आणले होते आणि एक चिरलं होतं मी आणि अजून दोन बाकी होते. तर चिरा चिरण्यासाठी खरंच खूप परेशानी होत होती, लवकर कट करता येत नव्हतं ना. तर बघा, असे छोटे छोटे अननस आणले होते, पण खरंच खायला खूपच गोड आहे अननस हे आणि खूप छान आहेत. तर या तुम्ही पण अननस खायला सर्वजण. असंच कट करतात का अननस नक्की सांगा. तर बघा, एकदम रसाळ होतं, खूपच छान होतं अननस. जास्त असं सुकलेलं पण नव्हतं, काही नाही, ताजंच होतं. खूपच छान होतं, रसाळ प रसाळ होतं अननस. तर तुम्हाला पण अननस आवडतं का खायला नक्की सांगा प्लीज. आणि खरंच या सर्वांनी अननस खायला. तुमच्या इकडं कितीला अननस भेटतं ते नक्की सांगा. संभाजीनगरमधून अननस आणलेलं होतं त्यांनी हे. तर अननस कसं आहे कसं नाही नक्की सांगा. तुम्हाला पण अननस खायला आवडतं का ते पण नक्की सांगा. कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवर तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.